नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
खाली. अ, नमस्कार. राज्यस्तरीय Annabhau Sathe विचार साहित्य संमेलन यावर्षी परभणी येथे होत आहे आणि रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट अ, रोजी सकाळी अकरा वाजता श्री शिवाजी महाविद्यालय, वसमत रोड, परभणी या ठिकाणी ते संमेलन भरत आहे. माननीय गणपतजी भिसे आणि सहकारी लाल सेना परभणी यांच्या वतीनं त्याचं आयोजन आहे आणि याच साहित्य संमेलनासाठी मी स्वतः परभणी या ठिकाणी येणार आहे. तरी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau Sathe यांच्या नावाने असलेल्या या संमेलनाला आपणही नक्की उपस्थित राहावं. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.